ही ड्राय बोर ही वर्षभर टिकतात.
ड्राय बोर हा. हो,
ही उत्तर प्रदेशची आहे.
उत्तर प्रदेश ना. हे कसे मिळतात?
हे बॉईल केलेले शिंगाडे, त्याच्यामध्ये कॅल्शियम जास्त.
हा. हम्म.
हे पॅशन फ्रूट, हे मूळ ब्राझीलचं.
बडीशेप बघितली, पण ओली बडीशेप, बडीशेपचं झाड बघितलं.
ही पॅकिंग मध्ये असते दोनशे पन्नास ग्रॅम.
नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडईमध्ये आलो होतो. मंडईमध्ये आपल्याला एक असं शॉप पाहायला मिळालं, स्टॉल पाहायला मिळाला, रानमेवा. असं तुम्हाला हटके म्हणजे फळं तुम्हाला इथं पाहायला मिळतील.
किती पाहिजे ताई तुम्हाला? हो बघा ना,
हे बाजारात तुम्हाला कुठेच बघणार मिळणार नाही. तुम्हाला हे पाहिजे असेल तर इथं मंडईला तुम्ही येऊ शकता. दादा त्यांच्याकडे बघू कोणत्या कोणत्या प्रकारचे रानमेवे मिळतात.
आंबट गोड आहे.
आणि तुम्हाला जर त्यांचा पत्ता पाहिजे असेल तर स्क्रीनवरती पण आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि असेच तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू करू.
मी राजेंद्र बबनराव शिंदे, महात्मा फुले मंडई येथे आमचे तीन तिसरी पिढी आम्ही रानमेवा विकतो.
हा हा
माझ्या आजीपासून आम्ही रानमेवा विकतो आणि रानमेव्याचे वेगवेगळे प्रकार माझ्याकडे असतात.
हम्म दाखवा ना मग आता.
ही चेकनट बोरं, चेकनट बोरं ही जळगावची सुप्रसिद्ध बोरं.
चेकनट बोर. हम्म हम्म
याच्यामध्ये ही गोड प्रकार आहे.
हा, हे गोड. हम्म
हा हा आंबट गोड लागणार.
ओके.
त्याच्यामध्ये नव्याण्णव टक्के कीड हा प्रकार नाही.
हम्म ओके.
हे स्टार फ्रूट, याला मराठीमध्ये तीस रुपयाला एक, पन्नासला दोन.
थांबा. हे बघा बोर. आपण आता रानमाळा सुरुवात करतोय. हे कसे आहे दादा हे बोर?
बोरं भाव का भाव प्रति एकशे पन्नास रुपये किलो, चाळीस रुपये पाव किलो.
बोर हा ओके, म्हणजे पाव किलो पण मिळतात.
हो, पाव किलो मिळतात. एकशे वीस ग्रॅम म्हणजे आतपाव मिळतात.
सुकलेली गोड बोर आहे. हम्म ड्राय बोर हा.
ही ड्राय बोर ही वर्षभर टिकतात.
हो,
ही उत्तर प्रदेशची आहे.
उत्तर प्रदेश.
हो, त्याच्यामध्ये जमिनीमध्ये ते शेतामध्ये ते सुकवतात.
हा, एक वर्ष.
याचा लाईफ एक वर्ष, एक वर्ष. काही लोक गुळाच्या पाण्यात टाकतात आणि खातात, काही जण बॉईल करून खातात, तर काही तसे खातात.
हा, हे कसे मिळतात दादा?
हे शंभर रुपये पाव किलो, चारशे रुपये प्रति किलो.
ओके, शंभर रुपये पाव किलो. बघा रानमेवा असा पहिला होता का तुम्ही?
अरे हे राजस्थानी बोर, राजस्थानी, याला आपल्या महाराष्ट्रामध्ये चणे मण्या म्हणतात.
राजस्थानी. हा, चनमने. हा
या चणे मण्या ही सुद्धा सुकवलेली असेल तर एक वर्ष याचं लाईफ आहे.
हम्म हम्म ओके.
एक वर्ष काही होत नाही.
हम्म भारी आहे की.
जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही भिजू शकता.
बघा रानमेवा किती आहे. एकदा शॉपला आवर्जून भेट द्या. हे दादांचं शॉप आहे ना, मंडईमध्ये आहे. हम्म आवड उत्तर प्रदेश.
आवळे हे उत्तर प्रदेशचे आवळे, जास्त प्रमाणात उत्तर प्रदेशचे आपल्याकडे आवळे जास्त प्रमाणात जातात, कारण का ग्रामीण साईडचे आवळे इतके सुंदर नसल्यामुळे ते ग्राहक घेत नाही.
हम्म हा हम्म हा ओके. ह्याच्या आवळ्यामध्ये पण प्रकार दिसतात का?
हो, आवळ्यामध्ये प्रकार
साईज आहे हे? साईज आहे का का प्रकार आहे?
काही तुम्हाला.
आवळा शंभर रुपये प्रति किलो.
ओके, शंभर रुपये किलो. हे बघा, हे बोर.
राय आवळा, याला तीन याला तीन प्रकारची नावं आहेत.
हा.
कोण चक्री आवळा म्हणतं, कोण हरपल रेवडी म्हणतं, कोण राय आवळा म्हणतं.
हम्म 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 हे कसं आहे दादा?
हे चाळीस रुपये पाव किलो, दीडशे रुपये किलो.
ओके.
हे स्टार फ्रूट, याला मराठीमध्ये करमळ म्हणतात.
हा हा
हे गोव्यामध्ये जास्त पडतं.
हो
याच्यामध्ये आवळ्यापेक्षा सी व्हिटॅमिन जास्त.
ओके.
बरेचशा जणांना माहिती नव्हतं. महात्मा फुले मंडईमध्ये हे मी हे फळ मी पहिल्यांदा सुरुवात केली विक्रीला.
हम्म हे स्टार फूड ना? हे कसं मिळतात किलो?
हे हे माझ्याकडे शंभर रुपये पाव किलो आहे, चारशे रुपये किलो.
हम्म हे गोव्यात जास्त मिळतं ना?
गोव्यामध्ये जास्त मिळतं.
ओके. हे बघा स्टार फूड इथं.
स्वाद खूप वेगळा आहे.
ओली बडीशेप.
ही पन्नास रुपये पन्नास ग्रॅम,
ओके. बघा ओली बडीशेप, बडीशेप बघितली, पण ओली बडीशेप बडीशेपचं झाड बघितलंय का? हे कसं आहे? पन्नास रुपये.
पन्नास ग्रॅम.
ओके. असं त्यांनी ट्रे मध्ये ठेवलेलं आहे. ओके.
ही ही थायलंडची चिंच, ही अतिशय गोड असते.
थायलंड.
थायलंडची चिंच आहे.
हम्म
ही पॅकिंगमध्ये असते, दोनशे पन्नास ग्रॅमचं पॅकिंग आहे.
ओ ओके. हे थायलंडची चिंच. बघा इथं रानमेवा काय काय मिळतंय. हे असं सजवून ठेवलेलं आहे बघा स्टार पेन. हम्म
पॅशन फ्रूट, हे पॅशन फ्रूट हे मूळ ब्राझीलचं, पण आता भारता हो, मूळ ब्राझीलचं, पण आता भारतामध्ये सुद्धा ते फळ येतं.
हा हम्म ब्राझील. ओके ओके.
याच्यामध्ये चाळीस रुपये बोलतो. याच्यामध्ये हा कट केला की याच्यामध्ये एक अर्क आहे आणि बी आहे, त्याचा ज्यूसही होतो किंवा तसंही खाता येतं आईस्क्रीम सारखं.
हम्म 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 ओके. हे कसं आहे?
साखर हे आंबट असतं, हे आंबट असतं.
आंबट आहे का? आणि कसं मिळतं?
हे शंभर रुपये पाव किलो, चारशे रुपये किलो.
ओके. ए ओके.
हे बॉईल केलेले शिंगाडे, त्याच्यामध्ये कॅल्शियम जास्त.
हा हम्म ओके.
जे लोक नॉनव्हेज खात नाही ते याचा सेवन जास्त प्रमाणात करतात, कारण का हे हाडं बळकट करतात.
हम्म हा हम्म ओके.
कच्चेही असतात, पण जास्त प्रमाणात आम्ही बॉईल केलेले विकतो.
हम्म बॉईल केलेले.
हो, कारण का आमच्याकडे बॉईल केलेले विक्री जास्त होते.
ओके ओके. हे कसे मिळतात काका?
हे चाळीस रुपये पाव, साठ रुपये पाव किलो.
ओके. शिंगाडे. इथं नाव पण दिलेले आहे त्या फळांचं. हिरवी चिंच.
सर्वसाधारण प्रत्येक गावामध्ये मिळतात.
हा
त्यामुळे याचं काय म्हणजे हिचा ठेचा जास्त प्रमाणात केला जातो.
रान. ओके. हिरवी चिंच.
आणि आणि तरुण वर्ग म्हणजे मुली मुलं हे असेही खातात.
हा हा ओके. आता मकर संक्रांतीचे जास्त करून हे करतात, बोरनान हे करतात, बरोबर.
हो, कवट वीस रुपयाला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे याची चटणी फ्रीजमध्ये एक वर्ष टिकते, एक वर्ष टिकते.
बघा रानमावा. हा हम्म एक वर्ष. हम्म एक कवट.
आणि कवट जास्त प्रमाणात केला जातो.
हम्म हे कवट आहे बघा.
हे सिंगल पे मिळतं, घेता येतं ना एक?
हो, सिंगल देता येतं.
हे कसं आहे दादा, कवट कसं आहे काका?
वीस हो, तीस रुपये एक नग.
हो काका, तुम्ही बोर तर भरपूर दाखवली, रानमेवा तर भरपूर दाखवला. तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
माझं नाव राजेंद्र बबनराव शिंदे.
हा.
मी राहायला दोनशे एकवीस गुरुवार पेठ, सिटीमध्ये राहिला.
हा. आणि दुकानाचा टायमिंग काय असतो? पत्ता सांगा दुकानाचा.
साधारण आमचा दिवस चार वाजले, पहाटे चार वाजता आम्ही उठतो.
हा.
ते साधारण आठ ते नऊ वाजेपर्यंत आमचं दुकान चालू असतं.
पत्ता सांगा ना तुम्ही म्हणजे.
महात्मा फुले मंडई.
हम्म महात्मा फुले मंडईमध्ये.
महात्मा फुले मंडई प्रसिद्ध आहे, ब्रिटिशांनी बांधलेली.
हा. ओके, या मग सगळ्यांनी खरेदी करायला, रानमेवा घ्यायला या. धन्यवाद. मंडळी, तुम्हाला ह्यातला रानमेवा कोणता आवडला आणि कोणता रानमेवा पहिल्यांदा पाहिला, कमेंट करून सांगा. एकदा शॉपला व्हिजिट करा, मंडईमध्ये आहे. पहाटे चार वाजता यांचं शॉप चालू होतं. ते एक आवर्जून भेट द्या आणि रानमेवा खावा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.